बौद्धिक दिव्यांग मुलांसाठी आज घाटकोपर येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य शिबिराचे आयोजन घाटकोपरचे आमदार राम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावण निवास, ओर्चिड बिल्डिंग, आरसीटी मॉलच्या मागे, घाटकोपर पश्चिम येथे करण्यात आले. या शिबिराचा महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेरील लोकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. जवळजवळ तीन ते चार हजार संख्येने लोकांनी येथे उपस्थिती दर्शवली.
ज्यांना आपण मतिमंद अगोदर म्हणत असू, तर ते पूर्णपणे एका विशिष्ट औषधानं बरे होतात. स्वर्गीय डॉक्टर प्रफुल्ल विजयकर साहेबांनी याच्यामध्ये फार मोठं काम केलं आणि जादूसारखी काम करणारी त्यांनी औषधं शोधली आणि त्यांच्याच मार्गदर्शनानुसार डॉक्टर अमरीश विजयकर आणि त्यांची पूर्ण डॉक्टरची टीम हे एक अद्भुत कार्य करते. महाराष्ट्रातून नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून इथे लोक आलेत आणि हे मोफत आहे. आपण मानव सेवा म्हणून हे करतो आहोत.
अ, सर, साधारणतः किती लोकांवर आज ट्रीटमेंट होईल मुलांवर?
एक अंदाजे अडीच एक हजार लोकांवर व्हायला पाहिजे.
आणि किती वर्षांपासून करतोय सर आपण हे?
सोळा वर्ष.
सर,
अं, लवकर तपासणीची व्यवस्था करावी.
तुम्ही कुठून आलेले आहात आणि काय प्रॉब्लेम आहे तुमच्या मुलाला?
अ, नमस्कार, मी कल्पना संतोष आहेत. अ, मी जळगाव डिस्ट्रिक्ट पाचरवणी या ठिकाणी आलेली आहे. माझा मुलगा डाऊन सिंड्रोम आहे, त्याला स्पीच आणि ओटीचा प्रॉब्लेम आहे. या शिबिरासाठी मी आलेले आहे. इथं होमिओपॅथीची ट्रीटमेंट दिली जाते.
अ, तुम्हाला कशा थ्रू माहिती मिळाली याची?
अ, याची माहिती, या शिबिराची माहिती मला इन्स्टाद्वारे मिळाली आणि माझ्या एका फ्रेंडने मला ती शेअर केली होती की तू जाच असं. मी पहिल्यांदा आले या ठिकाणी, मलाही इथला काही अनुभव नाहीये.
तुम्ही कुठून आलेले आहात आणि कशासाठी आलेले आहात?
आम्ही जुन्नरमधून राजुरी गावातून आलोय, पुणे जिल्ह्यातून. आणि अ, माझ्या बाळाला चालता बोलता येत नाही, बसता येत नाही एकटीला. आणि आम्ही आलो, हे शिबिर आम्हाला कळलं की राम कदम साहेबांनी शिबिर ठेवलंय, त्या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आम्ही आलोय.
अ, पहिल्यांदा येत आहे?
हा, पहिल्यांदाच येतोय.
आणि कशामार्फत माहिती मिळाली तुम्हाला याची?
आम्हाला व्हिडिओ आला होता, व्हिडिओ बद्दल माहिती मिळाली. व्हिडिओ
रिस्पॉन्स कसा आहे इकडचा? प्रतिसाद कसा मिळतो इकडचा तुम्हाला?
प्रसिद्ध प्रतिसाद खूप छान आहे इथला. सगळे अ, मदत करतात, सगळे समजून सांगतात की इथं या, इथं नका बसू, इथं बसा. बसायला पण जागा देतात आणि लहान मुलांना पाण्याची सुविधा केली त्यांनी, बिस्किट वगैरे पण दिलेत.
यात सर्वोत्कृष्ट अशा डॉक्टरांची टीम असल्याने उत्तमरित्या ट्रीटमेंट रुग्णांना मिळाली. ब्युरो न्यूज, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.